Pre market analysis. US market totally flat open होत आहे. युरोपियन मार्केट सुद्धा जेमतेम फ्लॅट ओपन झालेले आहे. एशियन मार्केटमध्ये गिफ्ट निफ्टी सध्या 35 पॉईंट फक्त प्लसमध्ये सुरू आहे. ऑल ओव्हर सेंटिमेंट हा फ्लॅटिश आहे, म्हणजे मार्केट आज फ्लॅट ओपन होणार आहे. आणि आपल्याला काल सांगितल्याप्रमाणे US मार्केटच्या नुसारच या ठिकाणी चालणे आहे. क्रूड ऑइल जे आहे ते क्रूड ऑइल बी मायनसमध्ये सुरू आहे. 70.96 पर्यंत हा डेटा आहे. DII जवळपास 2012ची खरेदी केलेली आहे, परंतु FII आज खूप मोठ्या प्रमाणात विक्री केलेली आहे. जवळपास 2547.53 करोडची या ठिकाणी विक्री केलेली आहे. तर जरा जपून या ठिकाणी आज आपल्याला मार्केट खेळायचे आहे. वरच्या साईडला गेल्यानंतर आपल्याला सेलिंग करायचे आहे, खाली आल्यानंतर डीपला बाय करायचं आहे. धन्यवाद.